नववर्षाच्या स्वागतासाठी रायगड देखील सज्ज झालेला आहे. समुद्रकिनारी पर्यटकांची मोठी गर्दी उसळली आहे. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रायगडचे समुद्रकिनारे फुल झालेत. मुंबई, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून पर्यटक रायगडमध्ये दाखल झाले आहेत. अलिबाग, मुरुड, दिवेआगार, श्रीवर्धनसह सर्वच समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते.
रायगडच्या समुद्र किनारपट्टीवर दिवसेंदिवस पर्यटकांची गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्या आपण हे दृश्य पाहता, मुरुड असेल, श्रीवर्धन असेल, त्याचबरोबर अलिबाग असेल, या समुद्र किनारपट्टीवर पर्यटकांची तोबा गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहायला गेलो तर सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबई, पुणे या ठिकाणावर मोठ्या संख्येने पर्यटक जे आहेत ते रायगडच्या समुद्र किनारपट्टीला पसंती देतात आणि त्यामुळे मोठी गर्दी जी आहे ती रायगडच्या समुद्र किनारपट्टीवर झालेली आहे. या ठिकाणी असणारे घोडेसवार असेल, उंट सवारी असेल, त्याचबरोबर वॉटर स्पोर्ट जे असतील याचा आनंद या ठिकाणी पर्यटक घेताना दिसत आहेत आणि त्यामुळे मोठी गर्दी जी आहे ती समुद्र किनारी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अजेश नाटकर, Jai Maharashtra News, Raigad.